नगरपालिका मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण शहरातील विविध मतदान केंद्रांना भेट दिली, आपण काय निरीक्षण केलेलं आहे?
अत्यंत चांगल्या पद्धतीनं बुलढाणा नगरपालिकेचे मतदान प्रक्रिया चालू आहे. अत्यंत उत्साहानं सर्व मतदार मतदानासाठी आपला हक्क मतदानाचा तो बजावत असतानाच आढळून आलेला आहे आणि मी निर्भयपणे पारदर्शीपणे सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं मी आवाहन देखील करत आहे आणि सर्वांना माझी तीच विनंती राहणार आहे की आपल्याला मिळालेल्या ह्या बहुमोल अधिकाराचा वापर करावा.
सर, ज्या मतदान केंद्रावर आपण उभे आहोत त्या मतदान केंद्रावर चार लोकांना बोगस मतदान करताना पकडलेले आहे, त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करणार प्रशासन?
रितसर जी नियमाप्रमाणे जी काही आपल्याला पोलीस कारवाई असेल ते ती कारवाई करण्यात येईल आणि आपला हेतूच तो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही बोगस मतदान होणार नाही याची दक्षता घेणे, याच्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. सर्व मतदान केंद्राध्यक्षांना या संदर्भातील सूचना देखील दिलेल्या आहेत. पोलीस देखील सतर्क आहेत. आम्ही देखील स्वतः त्याच्याबाबतची सर्व मतदान केंद्रांवरती जाऊन त्याची खातरजमा देखील करत आहोत आणि अशी कुठली का अनुचित घटना आढळली तर त्याच्याबाबतची सक्त कारवाई केली जाईल.
सर, जिल्ह्यातील इतर नगर परिषदामध्ये अ, शांततेत निवडणूक सुरू आहे.
सर्वत्र अत्यंत शांततेत आपली ही निवडणूक प्रक्रिया सध्या चालू आहे. कुठेही कुठल्याही पद्धतीची तक्रार किंवा कुठलेही हे आढळून आलेलं नाही आहे आत्तापर्यंत.